P S storyteller, कथांचे अनोखे विश्व. सुरुवात करूया आजच्या कथेला. कोणीतरी कोणासाठी रहस्यकथा भाग सहावा, लेखिका Prachi सुळे. रुपालीने क्षणभर डोळे बंद केले व उघडले. तिने तिची कहाणी सांगायला सुरुवात केली. दुर्गाडीला एक हसरं खेळतं चौकोनी देसाई कुटुंब होते. एक जोडपं आणि त्यांना दोन मुली, एक रुपाली आणि एक मिताली. जुळ्या मुली होत्या. मनोहर आणि सरिता स्वतःच्या सहा एकर शेतात कसायचे. तांदूळ, ज्वारी, बाजरी, वेगवेगळी कडधान्य तसेच पालेभाज्या सगळं त्यांच्या शेतात पिकायचे. अख्ख्या पंचक्रोशीत त्यांच्या जमिनीविषयी बोलले जायचे. इतके की उपजाऊ जमीन कशी, कुठलेही पीक घेतले तरी तरारून आणि भरभरून येत असे. शेतात काम करायला मजूर होते. सगळं काही छान चालू होते. रुपाली आणि मिताली जरी जुळ्या असल्या तरी त्यांचे विचार भिन्न होते. मला शिक्षणाची आवड होती, तर मितालीला घरात शेतात आवडे. पण तिला उपजत शेतीचे ज्ञान होते. ती बाबांना खूप मदत करायची. आठवी शिकली आणि शाळा सोडून दिली. फक्त शेती आणि घर यात लक्ष द्यायची. मग आईबाबांनी सुद्धा जास्त जोर दिला नाही. मला पुढे शिकायचे होते म्हणून आठवीनंतर मला बाबांनी त्यांच्या लहान भावाकडे तालुक्याला पाठवले. काका काकू खूप मायाने करत माझं. त्यांनाही दोन मुले होती. आम्ही तिघे एकत्र चांगला अभ्यास करत असू. अभ्यासामुळे आणि वेळेमुळे माझं दुर्गाडीला जाणे कमी होत गेले. दहावीला तर पूर्ण एक वर्षही एकदाही गेले नाही घरी. बाबांचे पत्र यायचे. एक दोनदा त्यांच्या पत्रातून जाणवले तिथे काहीतरी प्रॉब्लेम झालाय. दहावीचे पेपर झाल्यावर मी दुर्गाडीला जाण्याचे ठरवले. एकटीने प्रवास केला. घरी आले, पण नक्कीच काहीतरी बिनसलं होतं. माझं हसतं खेळतं घर दुःखाच्या छायेत होत दिसत होते. घरी कोणी नव्हते. सगळे शेतावर गेले असणार. मी घरीच थांबले. आई बाबा मिताली आली तर त्यांना सरप्राईज झाले असते. दारावर टकटक झाली म्हणून मी बघायला गेले तर दारात एक घाणेरडा लाल डोळ्यांचा माणूस उभा होता. तो माझ्याकडे खूप वाईट नजरेने बघत होता. कोण हवंय? मी विचारले. ए भवाने, काय बोललीस? कोण पाहिजे? इसरलीस का या संपतला? बाप कुठे आहे तुझा? त्याने दरडावून विचारले. बाबा शेतावर गेले आहेत, मी म्हणाले. आणि तू गेली नाही का? शेतीची मास्तरीण ना तू मोठी? तो त्याचे डोळे अजून मोठे करत बोलला.
आता माझ्या लक्षात आले की तो मला मिताली समजत होता. आम्ही दिसायला सारख्या होतो. मितालीला शेतीचे ज्ञान चांगले होते, त्यामुळे आमच्या शेतात इतरांपेक्षा खूप चांगले पीक यायचे. मी त्याला काहीच बोलली नाही. सांग तुझ्या बापाला, संपत आला होता रावजी शेठचा निरोप घेऊन. जमिनीचा काय विचार केला त्याने? म्या परत येईन काय समजलीस? आणि पाय आपटत तो रागाने निघून गेला. मी घराच्या बाहेर पडली नाही. उलट घरी थांबून जेवण केले. भात, आमटी, चपाती, घरात असलेल्या भाज्यांपैकी दोन भाज्या करून त्यांची वाट पाहत राहिले. अडीच वाजण्याच्या सुमारास ओसरीवर अवजारे ठेवण्याचा आवाज आला. मी खुश झाले आणि पटकन दाराच्या मागे लपले. आधी घरात मितालीने पाऊल ठेवले. पाठोपाठ आईबाबा आले. मी जोरात तिला भो केले. मिताली दचकली, पण मला बघता जोरात किंचाळली. रुपाली तू? आणि मला मिठी मारली. पाठोपाठ आईबाबांची सुद्धा तीच अवस्था झाली. मला असे अचानक समोर बघून सगळे खूपच आनंदी झाले. आई सारखी चेहऱ्यावरून हात फिरवत होती. तुम्ही बोलत बसा, मी पटकन भाजी भाकरी करते, ती म्हणाली. आई आई बस तू निवांत तिथे. पोरी, भूक नाही लागली का? जेवण करू दे की. अगं आई, भात, आमटी, चपात्या, दोन भाज्या सगळं तुझ्या मुलीने केलंय बघ तिकडे. जा आता, तिघेही हातपाय धुवून या, सगळे जेवायला बसू. अगं माझी गुणाची लेक ती. आईने माझी पापी घेतली. मिताली तर खुश झाली. चला आज वेगळी टेस्ट चाखायला मिळणार. आम्ही चौघांनी जेवण केले. आज तिघेही दोन घास जास्त जेवले. मी भरल्या डोळ्यांनी तिघांना बघत होते. रुपाली बोलायची थांबली. जणू आता ती त्यांना तिच्यासमोर बघत होती. डोळ्यात दुःखमय आनंद होता. चेहरा पिळवटलेला दिसत होता. प्रतीकने तिला तिथेच थांबवले. बोलून तिला तहान लागली, पण त्याच्याकडे पाणी नव्हते. रुपाली थांब, आता बोलू नकोस, तुला त्रास होईल. इथे पाणी नाही आहे, आपण खाली जाऊ. माझ्याकडे एक्स्ट्रा पाण्याची बाटली असते, तू पाणी पी, मग परत बोल प्लीज. प्रतीक खूप आर्जवाने बोलला. मला पटतंय तुमचं, पण कोणी मला पाहिलं तर ती मोठी रिस्क होईल, तुम्हालाही धोका निर्माण होईल, ती काळजीने बोलली.
तू त्याची चिंता करू नकोस. मी समर्थ आहे. तुझी सगळी हकीकत मला ऐकायची आहे. चल उठ पाहू. तो उभा राहिला व तिचा हात तिच्या व त्याचा हात तिच्या हातापुढे धरला. रुपालीने त्याच्या हाताकडे पाहिलं आणि विश्वासाने स्वतःचा हात त्याच्या हातात दिला. ती उभी राहिली. दोघांनी मगुराई देवीला नमस्कार केला व बाहेर आले. मंदिराच्या पायऱ्या उतरून दोघे ती टेकडी उतरू लागले. प्रतीक आणि रुपाली दोघे टेकडी उतरून गाडी जिथे पार्क केली होती तिथे आले. रुपालीने डोक्यावरून ओढणी घेतली, जेणेकरून तिचा चेहरा नीट दिसत नव्हता. प्रतीकने गाडीत ठेवलेली पाण्याची बाटली काढून तिला दिली. रुपालीने पाणी प्याले. तिला बरं वाटलं. आता सांगू शकतेस? प्रतीकने विचारले. पण तुम्हाला जेवायला जायचे असेल ना? उशीर होईल. हरकत नाही. सकाळी व्यवस्थित नाश्ता करून निघालोय. तसंही डाक बंगल्यात माझ्याशिवाय आहेच कोण? तू सांग सगळं काही, प्रतीक म्हणाला. बरं, असं म्हणून रुपालीने तिची कहाणी सांगायला सुरुवात केली. आमचे चौघांचे जेवण झाल्यावर आम्ही बोलायला बसलो. तेव्हा कोणी संपत म्हणून इसम आला होता व आपल्या शेतीविषयी काही बोलत होता हे मी त्यांना सांगितले. तो अतिशय उद्धट होता आणि मला तो मिताली समजला. काय म्हटलीस पोरी? तो नालायक संपत आला होता इथं? आईने घाबरून विचारले. बाबांचा आणि मितालीचा चेहराही उतरला. मला हे काही ठीक वाटलं नाही. मी त्यांना ह्याबद्दल विचारले, पण कोणीही मला नीट सांगत नव्हते. पोरी रुपाली, तू नगं यात पडूस. तू चांगलं शिकून घे, मग मितालीला आपल्या शेतीत हातभार लावशील बघ. अगं, आपल्या मितालीच्या हातात साक्षात धरणी माता आहे. तिने काय बी लावलं तरी त्याचं सोनं होतं. तेव्हा तू लय शिक आणि मग इथं ये. बाबा विषय टाळू पाहत होते. मी शेवटी त्या तिघांना माझी शपथ दिली आणि खरा प्रकार काय आहे हे विचारले. तेव्हा मग माझी बहीण मिताली सांगू लागली. रुपाली, ही देवाची देणगी म्हणायला हवी. आपल्या सहा एकर जमिनीवर आपण वेगवेगळी पिके घेतो. मी, आई बाबा खूप कष्ट घेतो, पण बाकीच्यांच्या शेतात हवं तसं पीक येत नाही. त्यात आपला काय दोष सांग?
गावातला रावजी शेठ आहे. शेठ कसला, गाव गुंड आहे. पैशाने गुंड माणसं पोसतो आणि गावात दहशत पसरवत असतो. त्याचा डोळा आपल्या जमिनीवर पडला आहे आणि त्याला ती हवंय. देऊ ते पैसे घ्या आणि गप बसा असं म्हणतोय. आम्ही साफ नकार दिला तेव्हा असे घरी गुंड पाठवून तो धमकवायचं काम करतो, मिताली सांगत होती. पण मग आपण त्याची पोलिसात तक्रार करूया ना, त्याला भिवून का राहायचे? पोरी, इथे कुंपण शेत खाते असा प्रकार आहे. कोणाकडे दाद मागायची? ते पोलीस त्याने इकत घेतलेत, ते काय आपल्याला न्याय देणार? मुर्दा लय त्रास देतो, काय करायचं समजत नाही. त्यात घरात मिताली. अवघड झालंय बघ सगळं. माझी बिचारी आई डोक्याला हात लावत बोलली. मी जेमतेम चार दिवस तिथे राहिली. आई बाबांनी जास्त दिवस राहूच दिले नाही. शेवटी नाईलाजाने मी परत काकाकडे आली. मला दहावीला खूप चांगले टक्के मिळाले तरी मी आर्ट्स घेतले. या मधल्या काळात आमचा पत्रव्यवहार तेवढा होत होता. कधीकधी गावाहून बाबा ट्रंकॉल करायचे काकाला, तेव्हा फक्त काकाशीच बोलायचे. माझी बारावीची फायनल एक्झाम झाली. मी गावी घरी जाण्याचा विचार करत होती, कारण तब्बल दोन वर्षे मी घरी गेली नव्हती. बाबा प्रत्येक वेळी कारण देऊन मला येऊ नको सांगायचे, पण यावेळी मी ठरवले होते की घरी जायचेच. मग मी माझ्या जाण्याची तयारी सुरू केली. काकीने तिथे नेण्यासाठी खूप वस्तू दिल्या. एक दिवस कामावरून काका घरी आला, तोच दुःखी चेहरा करून. काकीने आणि मी त्याच्या मुलांनी काय झाले म्हणून विचारले तेव्हा काकाने रडत एक अत्यंत वाईट बातमी आम्हाला दिली. मितालीला कोणा जंगली जनावरांनी जंगलात मुळी आणायला गेली तेव्हा फाडलं आणि त्यात तिचा मृत्यू झाला. मी काय ऐकलं, काका काय बोलला हे समजण्याच्या पलीकडे गेले. क्षणात बेशुद्ध होऊन मी जमिनीवर कोसळले. प्रतीकने रुपालीचा चेहरा पाहिला. बिचारी वेदनेने दुःखाने पिळवटून निघाली. तिला पुढचे शब्द बोलताच येईना. रुपाली, शांत हो. झालं ते खूप वाईट झाले. तू आता नको सांगूस काही. आपण उद्या बोलूया का? चल, मी तुला घरी सोडतो, प्रतीक म्हणाला. कुठे सोडाल मला? जिथे माझं घरच नाही आहे. म्हणजे कुठे राहते तू? प्रतीकने विचारले. मी? त्याच्याकडे पाहत रुपाली गूढ हसली. जिथे कोणी येत नाही तिथे.
तिथे म्हणजे कुठे? स्मशानात, ती बोलली. प्रतीक शहारला. तू स्मशानात राहतेस? हो कमॉन, काहीही बोलू नकोस. काहीही नाही, मला घरच नाही आहे. स्मशानच माझं घर आहे आणि मी तिथे सेफ आहे. नाही, मी तुला तिथे जाऊ देणार नाही. तू माझ्याबरोबर चल, तिथे राहा. नाही, अशी घाई करू नका. तुम्हाला जर पुढचं ऐकायचं असेल तर उद्या याच वेळी इथे या, बोलू. फक्त एक रिक्वेस्ट करते, याबद्दल कोणाशीही बोलू नका. प्रॉमिस करा, रुपाली म्हणाली. हो प्रॉमिस, नाही बोलणार, प्रतीक बोलला. Thanks. Rupali सरळ तिथून चालू लागली व तिने दाट झाडीत प्रवेश केला. रुपाली थांब, प्रतीक ओरडला, पण रुपाली दिसेनाशी झाली. क्रमश कथेचे हक्क लेखिकेकडे सुरक्षित. रुपाली, मिताली आणि प्रतीक ह्या त्रिकोणाचं काय आहे गूढ? कोण खरी, रुपाली की मिताली? आणि रुपाली स्मशानात का राहते? हे गूढ समजायला ऐकत रहा कोणीतरी कोणासाठी एक रोमॅन्टिक प्रेमकथा, रहस्यकथा. धन्यवाद.